नमस्ते मंडळी, मी Mahesh Bhanvase तुमच्या सर्वांच्या समोर येतोय खूप महत्त्वाचा विषय घेऊन. जसं की मी शेवटच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलं होतं की नेक्स्ट व्हिडिओ माझा हा शिक्षणावर असणार आहे. शिक्षण म्हणजे काय, की शिक्षणाची जी पद्धत आहे म्हणजे एन्सेंट इंडियापासून आत्तापर्यंत जी शिक्षणाची आपल्या भारतामध्ये पद्धत राहिली आहे आणि आत्ताचं शिक्षण काय. शिक्षणावर बोलायचं कारण म्हणजे काय की तुम्हाला सर्वांना सांगायचं म्हटलं तर कुठलीही इमारत कुठलीही इमारत बांधायची असेल तर त्याच्यासाठी पाया भक्कम लागतो. तसंच कुठल्याही राष्ट्राची निर्मिती करायची असेल व्यवस्थित पद्धतीनं तर त्याच्यासाठी शिक्षण आणि माणूस म्हणजे ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट ही खूप ग गरजेची गोष्ट आहे. आणि त्या गोष्टीवरच आज मी बोलायला आलो आहे की भारतामध्ये शिक्षण पद्धती आणि एक देश घडत गेला म्हणजे भारतवर्षापासून जो आत्ताचा इंडिया किंवा आपण भारत म्हणतो हा देश कसा घडत गेला ह्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. त्या सर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर व्यवस्थित ग्रास्प करायच्या असतील किंवा तुम्हाला जाणून घ्यायचे असतील की भारतामध्ये शिक्षण पद्धती काय होती आणि आत्तापर्यंत ती शिक्षण पद्धती कशी डेव्हलप होत गेली तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघाल ही माझी आशा आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमच्यासाठी मला आज ही सेवा देण्याची एक संधी भेटते त्याच्याबद्दल मी खूप आनंदी आहे. तर चल तर चला मग मित्रांनो, आज आपण सुरू करू की भारत आणि भारताचा इतिहास आणि शिक्षण पद्धती काय आहे. तर सर्वात प्र सर्वात प्रथम मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की सगळ्यात पहिल्यांदा भारतात सर्वप्रथम युनिव्हर्सिटी ही भारतामध्ये होती आणि भारतापासून सगळ्या देशांनी परत हे कॉपी केलेलं आहे. त्यामुळं भारत हा शिक्षणामध्ये पुढारलेला देश होता. भारतवर्षाचा जर इतिहास आपण बघायला गेला तर आपल्याकडे गुरुकुल शिक्षण पद्धती होती. विश्वविद्यालय विश्वविद्यालय आपल्याकडे जर बघायची म्हटलं तर आपल्याकडे सर्वात पहिल्यांदा जी विश्वविद्यालय होती ती दोन होती, ती म्हणजे नालंदा आणि दुसरं आहे ते आपलं तक्षशिला. जर आपण मौर्य आणि जर कालानुक्रमाने आपण जर डिवाइड केल्या दोन तीन क टाईमलाईनमध्ये की एज्युकेशन आणि त्याचे पार्ट्स कसे पडू शकतात तर आपल्याला असं म्हणता येईल एक पूर्व वैदिक काळ आणि उत्तर वैदिक काळ किंवा आपण त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो की वैदिक पिरियड आणि लेटर वैदिक पिरियड आणि नंतरचा आपला मिडिवल पिरियड आणि नंतर आता चालू आहे ते मॉडर्न. ठीक आहे, आपण जर वैदिक काळापासून बघत आलो, प्राचीन काळामध्ये काय होतं, एक गुरुकुल पद्धती असायची जी भारतामध्ये होती. आणि एक खूप महत्त्वाची फॅक्ट तुम्हाला सांगायची म्हटलं तर मित्रांनो, साधारण मिडिवलच्या काळामध्ये भारतामध्ये साधारण सहा ते सात लाख गुरुकुलं अस्तित्वात होती. म्हणजे तुम्ही विचार करा, जर आपल्याकडे दोन हजार वर्षापूर्वी एवढ्या प्रमाणात गुरुकुल असतील तर आपला देश किती पुढारलेला होता. मग आपल्या देशात मध्येच येऊन बाहेरच्या राज्यातली किंवा बाहेरच्या देशातली सुद्धा लोकं आपल्या राज्यामध्ये येऊन शिक्षण घेत होती. फॉर एक्झाम्पल आपल्याला सांगायचं म्हटलं तर नालंदा आणि तक्षशिला विद्यापीठामध्ये रशिया असू द्या किंवा चायना असू द्या किंवा मग तुमचे श्रीलंका असू द्या किंवा बा आसपासचे बाकीचे सगळे देश असू द्या, ह्या भारतवर्षामध्ये येऊन शिक्षण घेत होती. आणि हे शिक्षण आपल्याला आज मॉडर्न पिरियडपर्यंत बघायचं आहे तर मग आपण पहिल्यापासून बघू. वैदिक काळामध्ये गुरुकुल होतं, मौर्य साम्राज्य होतं. मौर्य साम्राज्यामध्ये आपल्याला सगळ्या सर्वांना माहीत आहे चाणक्य चाणक्य असू द्या, मग नंतर तुमचे चरक असू द्या किंवा सुश्रुत असू द्या, हे सगळे गुरु त्या काळात कंटेम्पररी काळामध्ये होते. नंतर पुढं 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 आपण जाऊ तसं गुरु शिष्य पद्धत झाली. नंतर परत उत्तर उत्तर वैदिक काळाला लेटर वैदिक काळ आपण त्याला म्हणतो. आणि उत्तर वैदिक काळामध्ये शिक्षणाची थोडीशी पद्धत आपल्याला बदललेली दिसते. ती पद्धत म्हणजे कशी आहे उत्तर वैदिक काळामध्ये की पहिल्यांदा शिक्षण सर्वांसाठी समान होतं, सर्व सर्व एकाच मुख्यधारेमध्ये शिक्षणाचे होते. पण वैदिक लिटर काळ जो आहे त्याच्यामध्ये काय गोष्टी घडल्या तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने ह्या गोष्टी घडल्या की वैदिक काळामध्ये जे शिक्षण होतं, जे शिक्षण तळागाळातल्या लोकांना किंवा समाजाला देताना त्याच्यामध्ये फक्त एक थोडंसं डायव्हर्जन झालं, ते म्हणजे जातीप्रमाणे शिक्षण द्या द्यायला सुरुवात केली. फॉर एक्झाम्पल म्हणजे काय, सोनार एखादा सोनारा कम्युनि सोन सोनारच्या कम्युनिटीमध्ये एखादा माणूस असेल तर त्याला काय केलेलं आहे की सोनाराच्या रिलेटेड फक्त शिक्षण दिलं. नंतर चांभार, कुंभार, बाकी जे क्राफ्ट्समॅन आहेत त्यांच्याप्रमाणे त्यांना शिक्षण देण्यात आलं. शिक्षण शेतकऱ्याच्या मुलाला शिक्षणाच्या शेतीच्या रिलेटेड शिक्षण दिलं. मग हे कधी सुरू झालं शिक्षण पद्धतीमध्ये जाती जातीप्रमाणे शिक्षण देणं, ते झालं उत्तर वैदिक काळात. त्याच्यानंतर आपण पुढे जर बघायचं असेल तर भारतात मी तुम्हाला जसं सांगितलं जगामधून सगळे विद्यार्थी यायचे एका ठिकाणी आणि त्या गुरुकुलामध्ये शिक्षण घ्यायचे. ती गुरुकुलं आपल्याला आज बघायची म्हटलं तर तक्षशिला जे आहे पेशावरच्या जवळ आसपास आहे तिकडे नॉर्थ ईस्ट नॉर्थ वेस्टमध्ये. आणि जर आपल्याला नालंदा बघायचं असेल तर नालंदा बिहारमध्ये आहे, ज्याची अकरा मेडिवलच्या हिस्ट्रीमध्ये तुम्हाला त्याचे दाखले भेटतील की त्याच्यामध्ये खूप नासधूस केलेली आहे. आणि नंतर आपल्याला पुढं उत्तर उत्तर वैदिक काळ आहे, त्याच्यानंतर पुढं आपण गेलो तर मिडिवल काळ येतो. मिडिवल काळात किंवा मध्य मध्ययुगीन इतिहास आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मोस्टली मुस्लिम शासक आपल्या भारतवर्षावर राज्य करत होते किंवा त्यांनी आक्रमण केले आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्यांची एज्युकेशन सिस्टीम डेव्हलप केली होती जी त्यांनी पूर्वेकडून आणली होती, ठीक आहे, पश्चिमेकडून आणली होती सॉरी. आता त्याच्यामध्ये जर आपल्याला गोष्टी बघायच्या असतील तर त्याच्यामध्ये सगळ्यात सर्वात मोठा एक व्यक्ती होता तो अल्बेरुनी. अल्बेरुनी नावाचा व्यक्ती होता, तो मुस्लिमात मुस्लिम शासक होता. त्यांनी काय केलं तर अकरा साधारण बाराव्या शतकात बाराव्या शतकामध्ये त्यांनी काय केलं, एक एज्युकेशन पद्धत आणली त्यांनी तिकडून आणि अरब कंट्रीमधून. आणि त्यांनी काय केलं त्याच्यानुसार सायंटिफिक आणि टेक्निकल ह्या दोन्ही गोष्टी कन्सोलिडेटेड कन्सोलिडेट केल्या आणि त्याच्यामधून त्यांनी शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यातून त्यांनी दोन पद्धतीच्या शिक्षण स्थापना केल्या, त्या म्हणजे एक मदरसा. मदरसा म्हणजे काय असतं, ते हायर एज्युकेशन जे असतं ते मदरसामधून दिलेलं असतं. आणि दुसरं आहे मक्तब. मक्तब म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल स्कूलिंगचं जे शिक्षण होतं ते स्कूलिंगचं शिक्षण ह्या मक्तबामधून दिलेलं असतं. आणि नंतर आपण बघू की जे मुस्लिम शासक नंतर पुढे गेले, मुस्लिम शासकानंतर जी आपली मी डायरेक्टली मेडिवलमध्ये येतो कारण की मधला कालखंड जो आहे साधारण बाराशे ते सोळाशेपर्यंतचा तो पूर्ण मुस्लिमांचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण पुढं पुढचा काळ जो बघणार आहे तो म्हणजे मॉडर्न मॉडर्न एज्युकेशन सिस्टीम आहे ती भारताची, ती खूप महत्त्वाची आहे कारण की mod modern education education system जी आहे तिच्यामध्ये आपल्याला आत्ता जी एज्युकेशन सिस्टीम चालू आहे भारतामध्ये तिचा सर्व परिपाक आपल्याला त्या मॉडर्न एज्युकेशन सिस्टीम म्हणजेच साधारण अठराशेच्या काळापासून आपल्याला ते दोन हजार म्हणजे ह्या दोनशे तीनशे वर्षातला जो पिरियड आहे तो आपण कशाला काय कन्सिडर करू की मॉडर्न एज्युकेशन मेथड कन्सिडर करू.